Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला पाहायला मिळत आहे, अद्वैत कलाला घरी घेऊन येतो. कलाचा आज बड्डे असल्यामुळे कला खूप आनंदी असते, हसत असते, उड्या मारत असते आणि मनोमन खूप खुश होत असते. ती म्हणत असते की लग्नानंतरचा आजचा हा माझा पहिला बड्डे आहे. चांदेकर खूपच हटके स्टाईलमध्ये माझा बड्डे सेलिब्रेट करणार आहे आणि त्यानिमित्ताने आम्हा दोघांना एकत्र वेळ घालवायला मिळेल या विचाराने सोफ्यावरती लाजत असते, हसत असते आणि मनोमन ती बड्डेचं प्लॅनिंग करत असते. चांदेकर माझ्या बड्डेला काय स्पेशल करणार आहे याची वाट ती पाहत असते आणि चांदेकरने सुद्धा तिच्या बड्डेचं छान असं प्लॅनिंग केलेलं असतं. आता चांदेकर कुठे गेला तो दिसत नाही आहे म्हणून खाली येते तर अद्वैतने सगळ्यांना सांगितलेलं असतं तिला विश करू नका, मी सरप्राईज देणार आहे. इकडे तिला वाईटही वाटतं की माझ्या बड्डेचं विश मला कोणीच करत नाही आहे.